हम्म? जय भीम सर्वांना. तर आज बुद्ध पौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तीनच आहे ना, डबल एक वेळा म्हणा. तर मंडळी, कशा आहात तुम्ही? झालं का तुमचं चहा पाणी? आज पौर्णिमेच्या निमित्तानं काही ना काही नवीन नवीन करायचं आहे आपल्याला. तर तुम्हाला सर्वांना बुद्ध पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर सगळे सकाळी उठलेत, झाडझूड केलीत, रांगोळ्या टाकल्यात, आता बुद्ध वंदनेला जाईल. तर तुम्ही काय काय करता नक्की सांगा. सगळ्यांना मानाचा जय भीम, कडक जय भीम. सर्वांना बुद्ध पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हं? शुभेच्छा. तू बोल नको. तर कशा आहात तुम्ही सांगा. झालं का तुमचं चहा पाणी?
म्हणना म्हणना.
सांगा पटपट, करा कमेंट. ठेवून देईन मी. हा, तू त्याकडंच तोंड कर. तर सांगा पटपट.
बोला, जय भीम बोला, कमेंट करा पट्ट. तर तुम्हाला बुद्ध पौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर सर्वांना मानाचा जय भीम. हां, तर आमच्या इकडे आज सक अकरा वाजता अकरा वाजतापासून ते चार वाजेपर्यंत वंदना राहील आणि वंदना झाल्याच्या नंतर भीमगीत, बुद्धगीत जे काही असेल ते, आणि नंतर आमच्या इकडे आज जेवण राहील बुद्ध पौर्णिमेचं, तर सहा वाजता. तर तुमच्याकडे आहे का बुद्ध प वंदने आपल्या बुद्ध पौर्णिमेचं जेवण? तर नक्की सांगा, आमच्याकडे आहे. काय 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 करता ताई? हा, काय म्हणताय? हा रवींद्र दादा, काय करता ताई? नाही, मी लाईव्ह आली दादा. तुमचं काय झालं, काय चालू आहे तुमचं? चहा पाणी झालं का? कुठून बोलताय तुम्ही? तुम कॉमेंट करा. काय करता ताई त्याचं काय? रवींद्र दादा, झालं का तुमचं चहा पाणी? नमस्कार ताई. हो.
गेम.
हा? ठीक आहे.
काय?
मी अनिल कल्याणवरून आहे. हो का दादा? पी प्ले काय नाव? प्ले प्ले गेम. तुम्ही अनिल कल्याणवरून आहात. ठीक आहे ना दादा. तुम्ही कुठून आहात ताई? हां, तर मी यवतमाळमध्ये राहते दादा. मी यवतमाळला राहते. झालं का तुमचे चहा पाणी? सांगितलं ना. बरं, डबल आलं बाबा, आत्ता बंद कर.
चाय झाला, नाश्ताही झाला. अरे बाप, चांगली गोष्ट आहे. रवींद्र दादा, चाय झाला, नाश्ता झाला, चांगली, खूप चांगली गोष्ट आहे. तुम्ही कुठून बोलताय रवींद्र दादा? हा, माझा चहा झाला आहे ताई. हो का? प्ले प्ले गेम दादा, तुमचा चहा झाला हो काय? चांगली गोष्ट आहे. चहा नाश्ता सकाळीच करायला पाहिजे, चांगला राहतो शरीरासाठी. माझा पण चहा झाला, नाश्ता पण झाला. प्ले प्ले गेम दादा, रवींद्र दादा, एक एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. हं? तुमच्या दीदीला सपोर्ट करा. काय खोपले म्हणजे खोपले राहते असं काही असं. हे का होय दादा खोपले? खोपली खोपली काय होय सांग. तुम्हाला मी लाईक आणि सब के सबस्क्राईब केला आहे. हो, खूप आभार तुमचा दादा, प्ले गेम दादा, तुमचा खूप आभार केलंय तर.
खूप.
तर हे रवींद्र दादा, खोपले हे काय कोणतं गावाचं ठिकाण आहे का काय आहे सांग सांगसाल का तुम्ही? चांगले आहे ना? अनिल दादा बोलत, अनिल दादा बोला ताई. अनिल दादा बोलू. ओके ओके, ठीक आहे. अनिल दादा बोलते. हो हो अनिल दादा, आता समजलं. अनिल दादाच बोलते तुम्हाला. मग काय म्हणता मग आता सांगा अनिल दादा. आज खूप चांगला दिवस आहे. आज बुद्ध पौर्णिमेचा दिवस आहे. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा तर बुद्ध पौर्णिमेच्या. तर तुम्ही सगळ्यांना मला लाईक सबस्क्राईब नक्की करा आणि तुम्ही माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल तुमचा पण खूप खूप धन्यवाद. Thank you मला कमेंट केल्याबद्दल, सबस्क्राईब केल्याबद्दल. तर तुमचा सर्वांचा खूप खूप धन्यवाद, मनापासून धन्यवाद. आता बाबाला फोन करावं लागते.
माझा चहा माझ्या चार I D ने सब सबस्क्राईब करतोय ताई, माझ्या चार I D आहेत. हो का अनिल दादा, चार I D आहे तुमच्या आला. करा, चार I D subscribe करा. खूपच चांगलं आणि खूप खूप तुमचा धन्यवाद. चार चार आयडियानं मला सबस्क्राईब करतात, ठीक आहे ना अनिल दादा. खूप हे काय खूप गाव. हा रवींद्र दादा, खोपोली गाव आहे का तुमचं? ठीक आहे, ठीक आहे.
कुठे आणणार?
हे खोपोली गाव कुठे आहे दादा? पहिल्यांदाच ऐकलं मी खोपोली गाव. रवींद्र दादा, हे खो खोपोली गाव कुठे आहे, कोण्या ठिकाणावर आहे? लव you काय
समजत नाही मला.
काय कळत नाही आहे दादा, हे कोणतं गाव? जय भीम नमो बुद्धाय ताई. हो हो अनिल अनिल दादा, तुम्हाला पण जय भीम नमो बुद्धाय. तुम्हाला पण बुद्ध पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर हे लोवली गावचं काय होय ते तुम्ही चांगलं सांगा रवींद्र दादा, काही कळत नाही आहे मला. त्या गावाचं नाव काही व्यवस्थित काही समजत नाही आहे कोणतं होय तर.
मला अर्जंट फोन येत आहे, मी एंड करतो मॅडम.
हो,
वाचून घेतो.
लोणावळा मध्ये खोपली गाव आहे ताई.
ओके.
हो काय अनिल दादा, ठीक आहे ठीक आहे.
काही वेळाने
लोणावळामध्ये खोपली गाव आहे, तर खूप खूप चांगलं. तर आता मला अर्जंट काम आलेलं आहे, तर बाया मला जायचं आहे, अर्जंट काम आलं आहे.
काही वेळाने येईल मी.
तर मी काही वेळाने अजून पुन्हा येईल, तर तुम्ही पाहता काय करा.